मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण द्यावं, तसंच कुणबी प्रमाणपत्र आणि सगळे सोयरेची अंमलबजावणी करावी यासाठी गेल्या 6 महिन्यापासून मनोज जरांगे पाटील महाराष्ट्रभरात आंदोलन करत आहेत. मात्र राज्य सरकारकडून त्यांच्या आंदोलनाला योग्य असा प्रतिसाद मिळालेला दिसून येत नाही. राज्य शासनानं 10% आरक्षण दिलं, मात्र ते आरक्षण टिकल की नाही याबाबत साशंकता आहे. तसंच या आरक्षणामुळं कोणताच मराठा समाधानी नसल्याचं मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलंय. दरम्यान या आरक्षणात मोठा अडसर राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे असून फडणवीसांनीच एकनाथ शिंदेंना हे आरक्षण देऊ दिलं नाही असा आरोप मनोज जरांगे यांनी केला आहे. तर फडणवीस आणि शिंदे या दोघांनी मराठा समाजाचा विश्वासघात केला असा सनसनाटी आरोप देखील मनोज जरांगे पाटील यांनी केला आहे.
उद्या परभणी, हिंगोली आणि लातूर 14 तारखेपर्यंत सलग कालपासून दौरा सुरू आहे. 6 ते 7 दिवसाचा हा टप्पा टाकला आहे. आज पूर्ण दिवसभर बीड जिल्ह्यात आता निघालोत लगेच, कारण समाजाशी आरक्षणाच्या बाबत चर्चा करणं, संवाद करणं, समाजाच्या भावना आणि सरकारच्या भावना नेमक्या दोन्हीत फरक काय हा सुद्धा बघणं गरजेचं आहे. सरकारच्या अवतीभोवती 4-2 जण फिरतेत म्हणजेच त्यांना वाटतं 10% आरक्षण हे समाज समाधानी, म्हणून इकडं करोडो करोडो लोक जनतेचं काय म्हणणं आहे हे सुद्धा लय महत्त्वाचं आहे. आणि सरकार ते नाही जाणून घेत, कारण त्यांना आमदार जाणून घ्यायचे आहेत फक्त, ते काय म्हणतात, जनता काय म्हणते हे नाही जाणून घ्यायचं. म्हणून आम्ही जाणून घ्यायलो काय एकही मराठा त्या 10% आरक्षणामुळे खुश नाही, एकही.
त्याला प्रसिद्ध प्रतिसाद कसा मिळतोय आता?
<coughs> प्रचंड, पहिल्यापेक्षाही जास्त लोक मराठ्यांना धोका दिला शिंदे साहेबांना फडणवीस साहेबांचं ऐकून, कारण फडणवीस साहेबांना सगळा हा कार्यक्रम केलेला उलटासुलटा, त्यामुळं समाजात जास्तीचा रोष तयार झाला. आता कुठं 6 महिने येड्यात मराठ्यांना काढलं, आरक्षण न देणं, हो हो म्हणायला लावणं, शिंदे साहेबाला करू न देणं किंवा शिंदे साहेबांनी बी जाणून बुजून न करणं, हे सगळे प्रकार याच्यात आता ते उघडकीस यायला लागलेत. त्यामुळं 6 महिने मराठ्यांनी दम धरला. आता मराठ्यात एक रोष निर्माण झाला. कुठं SIT नेमणं, मी गोरगरीब मराठ्यांचं काम करतो, गोरगरीब मराठ्यांचे पोरं मोठे झालेत पाहिजेत म्हणून रात्रंदिवस मी संघर्ष करतोय त्यांच्यासाठी. त्यामुळे समाजाला लक्षात आलं की चांगलं काम आपल्या लेकरांसाठी करतोय तर याला गुंतवायचा प्रयत्न SIT नेमून करायला, हे समाजात प्रचंड रोष गेला.